सुमित्रा, कापूस किती होऊन यावर्षी आपल्याला?
किती होते का काय माहीत.
कारण तर हे बघा, हे बघा भावांनो, सांगा बरं, यावर्षी अशी खराब खराब बोंड आहे. पहिले बोंड तर काही जमलेच नाही, नवीन नवीन बोंड लावले फवारणी करून, तर अशी कंडिशन आहे. हे बघा, एक बोंड नाही कामाचं नाही नवीन. तर आता तुम्ही तू सांग आता या पद्धतीमध्ये आता कापूस किती होईल आपल्याला?
किती होते का काय माहीत आता.
हां, जिकडे जावं तिकडे बघ
ते नाव खराब आहे, किडा आहे.
एकोण एक एकोण एक किडा आहे. तर किती होईल आता सांग आता. हां,
यावर्षी होत नाही कापूस.
भानगड आहे ना अशी. एकोणपन्नास हजार खर्च आला भावांनो, आणि उत्पन्न वीस पंचवीस हजार हजाराचं होते का नाही का उत्पन्न यावर्षी. एवढी खराब कंडिशन आहे. तीन साडेतीन क्विंटल कापूस होते का काका शेवटपर्यंत? हा बोंडच नाही होते, खालचे बोंड सडले आतापर्यंत. काही काही बोंड काढले, काही काही उंदरानं खतम केले, काही डुकरानं खाल्ले, अर्धी कपाशी डुकरानं खतम केली. अं, आता वर तर काही अं, आहे बोंड काही काही, पण ते काही कामाचे नाही बोंड परचे. असं आता भानगडे आता भावांनो. आता मग आता समज आता म्हणजे जीवन कसं जगायचं यावर्षी?
हो, कसं जगणं होते का काय माहीत.
हा, पोटाले खायचं का भावांनो? आता पोटाला काही लागते का नाही खाले? मग पोट जगाचं कसं? रात्रभर झोप लागत नाही भावांनो या गोष्टीमुळं. मग असं डोळ्यासमोर हेच दिसते रा आपलं रान, असं भकास रान दिसते. एवढी उंच पराठी काऊन वाढली? याच कारणानं. लागवड आपली लाग असते पराठीला, म्हणजे जास्त बोंड लागली असती इथली उंच पराठी वाढत नव्हती, लागच नव्हती. या आता आता कापलं का म्हणते खत बोगस आणि खत मला वाटते बोगस भेटलं का का दुनियाचं माग खत दोन हजार रुपये एक पोतं. हां, आणि त्याने पावती दिलीच नाही अजिबात. दहा सव्वीस सव्वीस खत, ते कोणतं कंपनी आता मी नाव सांगायला जमत नाही. कसं आहे का नाव सांगलं प्रत्यक्षात आपण तर कंपन्या तक्रार करू शकते, आपल्या जवळ कोणी पावती नाही. त्यांनी नाही दिली पावती, काहून त्याला लुबाडायचं होतं मला, त्यांनी दिलीच नाही पावती. गेल्या वर्षी मी त्याला एका गोष्टीची शिव्या दिल्या होत्या, तर त्यानं त्याचं भाडं काढून मला संपूर्ण लोळून लुबाडून टाकलं. बोगस खत दिलं त्यानं, बोगस कंपनीचं खत दिलं आणि दाबून पैसा घेतला, पावती दिलीच नाही. पावती मागायला जाव तर आमचा भाऊ का म्हणे गणेश लहान भाऊ का आता पावती मागायला गेलं तर म्हणे खत मग आपल्याला भेटते का म्हणे वेळेवर, खत भेटत नाही म्हणे. त्यानं दुसरं घेतलं खत, मला तेच घ्यायचं होतं दहा सव्वीस, बाकी दुकानामध्ये दहा सव्वीस खत नव्हतं अजिबात, तर मला नगद ती होती. नंतर आमच्या शेतामध्ये गाड्या येत नव्हत्या, कारण तर लवकर लवकर पाणी आला यावर्षी, मे महिन्यामध्येच पाणी आला यावर्षी, तर असं झालं होतं यावर्षी, त्यामुळे अजिबात जमलंच नाही. आता खताचा परिणाम हो का बियाणाचा बियाणाचा परिणाम हो का तसं वाटते. माझ्या भावानसुद्धा हेच घेतली कपाशी, त्याची कपाशी एवढी वाढलीच नाही, त्याच्या कपाशी चांगले बोंड लागले, त्याने दुसरं घेतलं खत, आणि मी दहा सव्वीस खत घेऊनसुद्धा एवढे नुकसान झाली मग. बघा आता, हां, किती साडे एकोणीस हजार मला खतच लागलं झाले. आणि बाकीचे पुन्हा फवारण्या, पहिल्या पाच सहा फवारण्या असं तसं काही फायदाच नाही झाला. नाव ते तर त्या खतामध्ये नुसतं युरिया होतं, का फायदा होईल? आणि खताची वाशे माती आहे त्याला म्हणे, वाशे बाया खत देत ये का बास.
हम्म.
हां कशी आहे
राखेलची.
त्या बाया म्हणे, एक बाई आणली होती ढेवरीन बाई खत द्याले, ते म्हणे ना हाताला ना तेलकट लागते म्हणे ना वास येते म्हणे राखेलची. इकडे पाय ना बा, तुला सांगायच लागते वाटते.
हो.
व्हिडिओ काढायला लागले का सुमित्राला कामच होते का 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 थोडीशी येतही नाही व्हिडिओमध्ये, थोडीशी दोन गोष्टी बोलतही नाही अजिबात.
हो हो हो.
सांगा तुम्ही दोन गोष्टी अशी आता भानगड्या भावांनो आता मग पद्धती सांगत का तिकडे काय देते तू?
राखेलची भाषा आहे.
मग ते दोन गोष्टी बोलून म्हणलं व्हिडिओमध्ये तर तू हेच भानगड जाते. तू कामच तशी खूपच काम करते खरं धाव धाव लावूनच मारते का असे म्हणे. आता त्याला आता भावांनो आता काम असे दिमाग आहे म्हणजे मला निसर्गाही साथ देत नाही, कुटुंबातले लोक साथ देत नाही, गावात जगातले लोक साथ देत नाही, नातेवाईकही साथ देत नाही आणि सख्खे नातेवाईकही साथ देत नाही, अशी भानगड आहे. मग आता व्हिडिओ काढायला चांगलं काय लागलं, दोन गोष्टी बोला व्हिडिओमध्ये काही काहीच पडत नाही, अशी भानगड आहे आता का मला सांगायचं का. आणि भावांनो तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे. आता चार दोन पैसे होईन बा या आशेनं आम्ही एक नवीन चॅनल काढला आहे. चॅनलचं नाव आहे उत्तम सुमित्रा मराठी व्लॉग्स. त्याची लिंक तुम्हाला व्हिडिओ खाली देतो, नाहीतर तुम्ही जाऊन यूट्यूबमध्ये सर्च करा उत्तम सुमित्रा मराठी व्लॉग्स आणि पहा आमचे व्हिडिओ, गावाकडले व्हिडिओ, आमच्या जीवनातले व्हिडिओ, आमचं कामं धामं असं तसं. तसेच आमचं काय म्हणते आम्ही जे खातो ते स्वयंपाक मैपाक असं तसं आम्ही दाखवतो. कुठं आम्ही गेलो गावा गावात बातचीत काय झाली कोणासोबत का कोणी गाली गेलो तर कसं का तिथलं दृश्य वगैरे सर्व काही दाखवतो. असे अनेक गोष्टी त्या चॅनलवर आले आहे आणि दाखवणार आहो. पाच जा आमच्या गावाकडचे व्लॉग आवडल्यास लाईक करा. व्हिडिओ यातच थांबतो भावांनो. आता काय यावर्षी बुडाकडे गेलंच, आता का तुमच्या सतीच्या भरोश्यावर आपलं जीवन आहे आता समजत आपण. पाच जावा. नमस्कार.